नमस्कार मित्रमैत्रिणींनो, राज्यातल्या पाचव्या आणि शेवटच्या टप्प्यातलं मतदान संपलं आहे. लोकसभेचं पूर्ण राज्यातलं मतदान झालं. पहिल्या 4 टप्प्यात काही किरकोळ आक्षेप सोडले तर मतदान सुरळीत झालं, पण पाचव्या टप्प्यामध्ये मात्र महामुंबईत म्हणजे मुंबईतल्या 6 जागा आणि आजूबाजूच्या 4 जागांमध्ये मतदानात घोळ झाल्याचे, नावं वगळली गेल्याचे, संथगतीनं मतदान झाल्याचे बरेच आक्षेप, तक्रारी नोंदवल्या गेल्या आणि या सगळ्या गोष्टी जाणून बुजून केल्या गेल्या असा पण आरोप झाला. मतदारांना या सगळ्यामुळे नक्की मनस्ताप तर खूप झालाच, पण हे सगळं जाणून बुजून झालं का किंवा काय, ह्या सगळ्या मागची कारणं काय असतील आणि उपाय पण काय असतील याच्यावरच मी आज बोलणार आहे. नमस्कार, मी आहे राधिका अश्विन अघोर आणि आपण बघताय Ghanghor. मित्रमैत्रिणींनो, लोकसभेच्या निवडणुका यावेळेला खूप लांबल्या, म्हणजे इतका उन्हाळ्याचा कहर आहे आणि अशा सगळ्या याच्यामध्ये जसं जसं उष्णता उन्हाळा वाढत गेला तसं तसा निवडणुकाही तेवढ्याच वाढत गेल्या. म्हणजे मतदारांनाही घाम फोडला आणि नेत्यांनाही घाम फोडला या निवडणुकांनी, असं म्हणायला हरकत नाही. निवडणुका म्हणजे महाराष्ट्रातही यावेळेला काही कारण नसताना 5 टप्प्यांमध्ये झाल्या आणि शेवटच्या टप्प्यात मुंबईत निवडणूक होती. मुंबई आणि महामुंबई सगळ्या भागामध्ये रविवार सुट्टीला जोडून सोमवारचा दिवस आला होता. उन्हाळा भरपूर होता, सुट्ट्यांचे दिवस आहेत आणि एकूणच उदासीनता या सगळ्यामुळे कदाचित मुंबईकर मतदानाकडे पाठ फिरवतील असा अंदाज, असा कयास अनेक विश्लेषकांनी, अनेकांनी बांधला होता. मात्र या सगळ्यांची अटकळ खोटी ठरवत मुंबईकर आणि ठाणेकर आणि डोंबिवलीकर सगळेच म्हणजे महामुंबईतले सगळेच मतदार मतदानाला उतरले. मतदान जो काय म्हणतात त्याला उत्साहात झालं. मागच्या वेळेपेक्षा बारीकसा टक्का कुठे कमी आहे तर काही काही ठिकाणी ठाण्यामध्ये तर मागच्या वेळेच्या पेक्षा जास्त मतदान झालेलं आहे. तर मतदार तर चांगल्या ह्याने उतरले, उत्साहाने उतरले, मात्र अनेक ठिकाणी मोठमोठ्या रांगा लागल्या, लोकांना ताटकळत उभं राहावं लागलं, लोकांची चिडचिड झाली. उष्णतेमध्ये पेंडॉल बांधले होते पण तरी असं असूनही लोकांना त्याचा त्रास होत होता. खूप भयंकर गरमी होती, कुठे पाणी नव्हतं आणि या सगळ्या याच्यामध्ये मतदान प्रक्रिया मात्र वेगाने होत नव्हती असे आरोप अनेकांनी केले. ऑफिशियली सुद्धा भाजपाने, उद्धव ठाकरेंनी सगळ्यांनी याचे आक्षेप, तक्रारी निवडणूक आयोगाकडे नोंदवल्या की मतदान अत्यंत संथ गतीनं झालं आणि ते झालं, त्याच्यात काही वादही नाही आहे, दुमत असण्याचंही कारण नाही की कारण की तसं झालं आणि लोक कंटाळून काही लोक निघूनही गेले, त्यांना मतदान करता आलंही नाही. म्हणजे 2-2 तास, माझ्या स्वतःच्या अनुभवावरनं मी सांगू शकते की मला जवळजवळ 2 तास लागले त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आणि अत्यंत त्रास झाला. लोक आमच्याही मतदार केंद्रामध्ये खूप चिडचिड करत होते, हे करत होते आणि लवकर मतदान प्रक्रिया होत नव्हती. पण मी तिथे उभी होऊन त्या सगळ्या गोष्टींचं जेव्हा निरीक्षण केलं तेव्हा मला लक्षात आलं की हा सगळा निव्वळ गलथानपणा आहे. म्हणजे हे सगळं जाणून बुजून सुरू आहे का, तर तसं मला जाणवलं नाही. आता आमच्या मतदारसंघाबद्दल जर बोलायचं झालं तर आमच्या इथे शाळा अगदीच छोटी शाळा आहे जिथे अपुरी व्यवस्था होती, सगळं हे होतं. एकाच बूथवर जास्त, एकाच मतदान केंद्र, एकाच कक्षात जास्त गर्दी होती, बाजूचे कक्ष रिकामे होते. आता या याद्या तयार करताना झालेला घोळ असेल किंवा त्याची केंद्रनिहाय कक्षनिहाय विभागणी करताना झालेला घोळ असेल ते दिसत होतं, किंवा कर्मधर्म संयोगाने असेल. आमच्या कक्षामध्ये सिनियर सिटीजन्स भरपूर होते, त्यांना डायरेक्ट मतदानाला घेतलं जात होतं, त्याच्यामुळे पण वेळ लागत होता. अशा सगळ्या गोष्टी होत्या. एकूण अव्यवस्था आणि गलथानपणा हे सगळं दिसलं, पण जाणून बुजून केलं जात आहे असं दिसलं नाही. कारण आता आमच्या भागामधले जे मतदान होतं ते जनरली आमच्या इथे हे शिवसेनेला मतदान जातं. आत्ता जे आमचे खासदार आहेत म्हणजे विद्यमान खासदार राजन विचारे यांनाच इथनं भरभरून नेहमी मतदान झालेलं आहे. पण यावेळी तशी परिस्थिती असेल का असं सांगता येत नाही, कारण की हे मतदान धनुष्यबाणाला म्हणा किंवा हे मतदान महायुतीचं मतदान असतं. राजन विचारेंचं स्वतःचं मतदान किती असेल असं माहिती नाही, त्याच्याबद्दल खात्रीपूर्वक कोणी सांगू शकत नाही. पण म्हणून मुद्दाम म्हणजे दोघांचेही इथे चान्सेस आहेत, त्याच्यामुळे मुद्दाम केल्याचा आरोप काही खरा वाटत नाही. मग दुसरा एक आक्षेप असा नोंदवला गेला आहे, यादीतून अनेकांची नावं वगळली गेली. कल्याण मतदारसंघातून अनेकांची नावं वगळली गेली. एकट्या डोंबिवली भागामध्ये हा आकडा 50,000 आहे असं एक राऊंड फिगर, रफ फिगर सांगतात. हा आक्षेप पहिल्या टप्प्यातलं म्हणजे पहिलं जे मतदान झालं नागपूरला तिथेही नोंदवला गेला आणि नागपुरात तर म्हणतात की हा आकडा 1 लाख होता. आता त्याचा ऑफिशियल आकडा काही येत नाही, पण जवळजवळ 1 लाख लोकांची नावं वगळली गेली. आणि नागपूरला दक्षिण पश्चिम मतदारसंघ म्हणजे devendrafadnavisांच्या मतदारसंघामध्ये ही घटना मोठ्या प्रमाणात झाली. तर आता दक्षिण पश्चिम मतदारसंघातले मतदार कोण असतील हे वेगळं सांगायची गरज नाही. डोंबिवलीमधनं साधारण कुठे मतदान होतं हे वेगळं सांगायची गरज नाही. अशा सगळ्या ठिकाणून जर नावं वगळली गेली असतील असा आरोप असेल की मुद्दामहून वगळली गेली, तर मग हे कोणी केलं? मग हे सत्ताधारी पक्षांनी दिलेल्या निर्देशांवरनं निवडणूक अधिकाऱ्यांनी नावं वगळली का? आणि मग सत्ताधारी पक्ष त्यांचेच मतदार जिथे जास्त संख्येने आहे तिथे असे निर्देश देतात का? म्हणजे याला काही लॉजिक दिसत नाही. त्याच्यामुळे मुद्दाम नावं वगळली गेली हा आरोप काही मला याच्यात तथ्य वाटत नाही. नावं वगळली गेली आहेत हे खरं आहे, पण इथेही पुन्हा निवडणूक आयोगाचा गलथानपणा हेच मी सांगेन. इथेही एक छोटंसं वैयक्तिक उदाहरण देते की आम्ही जेव्हा अश्विनचं सर्टिफिकेट आणलं तेव्हा महापालिकेकडनं, ठाणे महापालिकेकडनं आम्हाला सांगण्यात आलं की याचं कॉपी आमच्याजवळ असते, म्हणजे आम्ही ते मतदानासाठी निवडणूक आयोगाकडे पाठवतो. पण काल माझ्या बाजूला अश्विनचं नावही मला यादीत दिसलं. मी तिथल्या तिथे त्यांना सांगितलं की हे नाव वगळा, हे नाव नाही आहे मतदार आता. तर त्यांनी मला सांगितलं की ते सगळं तुम्ही महापालिकेत जाऊन करा. म्हणजे केवळ या सगळ्या ह्याच्यामध्ये नीट काम न करणं, तिथल्या तिथे तुम्हाला जर सांगते आहे, आता मी तिथे सर्टिफिकेट घेऊन तर जाणार नव्हते, पण मला नाव दिसलं, मला ते अपेक्षित नव्हतं पण नाव दिसलं. म्हणजे अशा गोष्टी, या गोष्टी होतात, या चुका या हे होतात, सरकारी कर्मचारी असतात त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी होत असतात. म्हणजे मी त्यांच्या चुकांचं समर्थन करत नाही आहे, पण ही वस्तुस्थिती असते हे समजून घ्यायला हवं आणि या गोष्टी होतात. मात्र हे म्हणजे मुद्दाम कोणी करत असेल, अहो मुद्दाम हे काही चांगली कामं करत नाही सरकारी कर्मचारी, तर मुद्दाम उरक करून नावं वगळणे हे सगळं कुठून करणार आहे? माझं म्हणणं हे आहे की जेव्हा निवडणूक आयोग गेली 2 वर्ष झाली, निवडणूक आयोग वारंवार वारंवार सांगताय की तुमची नावं तपासा, यादीत तुमची नावं आहेत का ते तपासा. ते तपासणं अत्यंत सोपं होतं, तुम्हाला ऑनलाईन ते करणं शक्य होतं. तुमचा फोन नंबर असेल, तुमचं नाव असेल किंवा वोटर IDवरचा तुमचा ID क्रमांक असेल, हे टाकून तुम्हाला नाव बघणं घरच्या घरी शक्य होतं. आणि प्रत्येक घरामध्ये कोणीतरी इतकं नेट सॅव्ही, नेट फ्रेंडली माणूस असतंच, आजूबाजूला असतं, त्यांच्याकडनं हे करून घेता आलं असतं. तसं नाही तर प्रत्यक्ष जाऊन करता आलं असतं. नाही तर तुम्हाला ज्या पक्षाच्याबद्दल सहानुभूती आहे, ज्या पक्षाला मतदान तुम्हाला करायचं आहे त्या पक्षाचे प्रतिनिधी तुमच्या भागात कोण राहतात त्यांच्याकडनं हे करवून घेता आलं असतं. हे जर केलं नसेल, म्हणजे अशी उत्तरं मिळाली म्हणून मी सांगते, मी असं म्हणत नाही की कोणी केलं नसेलच, अशी उत्तरं मिळाली की नाव काय तपासायचं आहे, मागच्या वेळेला केलं होतं ना 5 वर्षांपूर्वी मतदान, मग आता असणारच, ते असं कसं वगळणार, मी आहे ना. असं नाही होत, असं प्रत्येक वेळी होत नाही. बघा मित्रांनो, कसं आहे, निवडणूक आयोगाची स्वतःची काहीही प्रशासकीय यंत्रणा नाही. एक निवडणूक आयोगातले ऑफिशियल थोडेसे कर्मचारी सोडले तर भारतभर त्यांची काही प्रशासकीय यंत्रणा नाही. त्याच्यामुळे जेव्हा निवडणुका होतात तेव्हा त्यांना ही सगळी प्रशासकीय यंत्रणा इकडून तिकडून उसनवारीवर घ्यावी लागते. मग त्याच्यासाठी सगळ्या राज्यांमध्ये कोण कोण केव्हा अवेलेबल आहे, मुलांच्या परीक्षा आहेत का, कारण शिक्षक हवे असतात, मग बाकीच्या सगळ्या गोष्टी महापालिकेच्या काही गोष्टी आहेत का ते हवे असतात, पावसाळा नको असतो, म्हणजे महापालिकेचे कर्मचारी, स्थानिक स्वराज्य संस्थांचे कर्मचारी, शिक्षक या सगळ्यांना ते यावेळेला कामाला लावतात आणि त्यांनाही काम करावं लागतं. त्यांच्या दृष्टीने ते त्यांना वेठीला झुंपणं, वेठीला धरणं असतं. आणि अनेक लोक या सगळ्या याच्यामध्ये बहुतांश लोक अत्यंत अनिच्छेने हे सगळं काम करतात. जरी 5 वर्षातनं एकदा लोकसभेची निवडणूक होत असली तरी अनेक लोक हे अत्यंत अनिच्छेने कंपल्सरी आहे म्हणून हे काम करतात. त्याच्यामुळे ते कितपत मनापासनं आणि चांगलं काम करत असतील याच्याबद्दल शंका आहे.
खूप लोक तिथे पाट्या टाकण्याचंही काम करतात. त्याच्यामुळे हे गृहीत धरून की तुम्हाला हे सगळं तितकं व्यवस्थित नसणार आहे, मतदार म्हणून आपल्याला काहीतरी हे करायचं आहे की नाही. मतदार म्हणून तुम्ही तुमचं नाव तपासणार नाही, मतदार म्हणून तुम्ही आधी काही बघणार नाही आणि मग त्या दिवशी गेल्यावर तुम्ही म्हणाल की अरे आमचं नाव वगळलं आणि मुद्दामहून वगळलं, तर असं योग्य ठरणार नाही. यंत्रणा जिथे कमी आहे तिथे पूरक म्हणून नागरिक म्हणून आपल्याला काहीतरी काम करावं लागतं. आम्ही आमची नावं तपासून घेतली होती म्हणून ती व्यवस्थित ऑनलाईन तपासली होती, यादीतही तपासली होती, त्याच्यामुळे आमचं मतदान झालं तरीही गर्दीचा सामना करावा लागला. असो. त्याशिवाय मतदान केंद्रांवर पंखे नसणं, अधिकाऱ्यांनी मनमानी करणं, पाणी पण न मिळणं वगैरे यासुद्धा तक्रारी आल्या. या सगळ्या तक्रारींची दखल घेऊन निवडणूक आयोगाला उत्तरं त्याची द्यावीच लागतील. पण त्या सगळ्या पलीकडे आणखी एक आपल्याला बघावं लागेल की ही सगळी पण माणसं आहेत. म्हणजे मी हेही पाहिलं की तिथे जे होमगार्ड तैनात होते ते आदल्या रात्री वगैरे त्यांना आणलं गेलं होतं, रात्रभर त्यांची नीट झोपण्याची व्यवस्था झाली नाही. अनेक अधिकाऱ्यांना म्हणा, कर्मचाऱ्यांना म्हणा, त्यांना उठून तिथे जाताही आलं नाही. प्रचंड उष्णतेत ते दिवसभर त्या पंख्या नसलेल्या खोल्यांमध्ये बसून काम करत होते. अनेकांना उपाशीपोटी काम करावं लागलं. ही सगळी पण माणसं आहेत, त्याच्यामुळे आपण त्यांच्याबद्दलही सहानुभूतीने विचार केला पाहिजे. एक व्यवस्थित यंत्रणा आपल्याला देता येईल का? आणि मग त्यासाठी निवडणूक एकाच वेळी सगळी जर घेतली तर ती यंत्रणा तेवढा काळ पूर्ण रिकामी ठेवून तशी वापरता येईल का, असा काहीतरी पर्यायी विचार केला पाहिजे. नुसतंच या पक्षाने आम्हाला या पक्षाने यांना वापरलं आणि मग संथगतीने हे सगळं राजकारणापुरते हे उपाय वगैरे ठीक आहे, या आरोप करणं हे ठीक आहे, पण अशा सगळ्या गोष्टींची एक कायमस्वरूपी यंत्रणा आपल्याला ठेवता येईल का? 5-5 वर्षांनी निवडणुका होणार असतील तर 5 वर्षासाठी तुम्ही एक स्टाफ मेंटेन नाही करू शकत सरकारी कर्मचारी म्हणून केवळ त्याच कामासाठी. पण मग त्याला काहीतरी कंत्राटी स्वरूपाचे कर्मचारी 6-7 महिन्यांसाठी घेणं किंवा काय असं काहीतरी स्वरूप देता येईल का, या सगळ्याचा विचार करायला पाहिजे. कारण की 97 कोटी मतदार आपल्या देशात आहे. 97 कोटी हा आकडा छोटा नसतो. एवढा मोठा आपला देश आहे की आपल्या देशात 20-25 देश तरी आरामात सामावले जातील आणि तरीही आपल्या देशामध्ये मोर ऑर लेस उत्तम निवडणुका होतात. तेव्हा नुसतंच त्या सगळ्या गोष्टींवर टीका करत राहण्यापेक्षा काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजे. टीका करून तुम्हाला फक्त बातमी बनवता येईल आणि बातम्या बनवून अस्थिरता पसरवणं या सगळ्या गोष्टी तर करू शकतात, पण आपल्याला ते करायचं नाही आहे. आपल्याला उपाययोजना करायचा आहे. म्हणजे अमुक मतदानाचा कमी मतदानाचा फटका कोणाला तर जास्त मतदानाचा लाभ कोणाला वगैरे टाईपचं हे करायला नको. असं काही ठरवून अमुक ठिकाणी कमी अमुक ठिकाणी जास्त असं निवडणूक आयोगाचे कर्मचारी करू शकत नाही आणि तसं होत पण नाही.
म्हणजे आता मी हे आत्ता जे म्हटलं की हे सगळं गॉसिप किंवा बातम्यांसाठी एक दिवसभराचा चालवण्याचा रतीब म्हणून चालू शकतं. मग आता एका बातमीची, सकाळी मी एक बातमी पाहिली, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला टाकते. त्याच्यावरनं तुम्हाला म्हणजे डोळे बघा, उघडा डोळे आणि बघा नीट, तर तुम्हाला कळेल की बातमीचा विपर्यास कसा केला जातो, बातमीचं हेडिंग काय आहे आणि बातमी काय आहे आणि तुम्ही त्याच्यातनं काय सिद्ध केलेलं आहे. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन नक्की बघा, म्हणजे तुम्हाला या बातम्यांवर किती विश्वास ठेवायचा आणि त्याच्यातनं आपण किती कासावीस व्हायचं हे कळता येईल. कारण काय ना मित्रांनो, आपण मतदार आहोत, आपण नागरिक आहोत, आपल्याला वाहिन्यांसारखे प्रश्न चिघळत ठेवायचे नाही आहे आणि मुद्दे चघळत बसायचे नाही आहे. आपल्याला समस्यांवर उपाय शोधायचा आहे आणि पुढे जायचं आहे. आपल्याला तिथेच तिथेच रेंगाळत बसण्यात, त्याच्यात गॉसिप करून TRP वाढवण्यात रस नाही आहे. मित्रांनो, आपल्याला उपाय शोधायचे आहेत आणि पुढे जायचं आहे. आता ठाण्यात ज्यांची नावं मतदार यादीत नसतील त्यांनी काय करायचं, तर त्यांनी संजय केळकर ठाण्याचे आमदार आहेत, त्यांनी एक क्रमांक दिलेला आहे, मोबाईल क्रमांक, ज्याच्यावर लोकांनी संपर्क साधायचा आहे, त्यांच्या समस्यांचं निराकरण केलं जाईल. तो क्रमांक मी इथेही सांगते आणि नंतर तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईल. तर तो क्रमांक आहे 9892766111. पुन्हा एकदा सांगते, 9892766111. तर या क्रमांकावर ठाण्यातले मतदार संपर्क साधू शकतात ज्यांचं नाव यादीत नाही आहे. आणि मुंबईत ज्यांची नावं नसतील किंवा इतर काही अडचणी ज्यांना आल्या असतील त्यांनी 7069101019, पुन्हा एकदा नंबर सांगते, 7069101019 या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन भाजपाचे आमदार ashishshelar यांनी केलंय. तर ज्या मतदारांना आपली नावं नोंदवून घ्यायची असतील किंवा इतरही काही अडचणी असतील त्यांनी या नंबरवर missed call दिला तरीही तुमच्याशी संपर्क केला जाईल आणि तुमच्या तक्रारींचं निराकरण केलं जाईल. असं सगळं करता येईल. त्याच्यामुळे आपण उपाय शोधले पाहिजे, उपाय सांगितले पाहिजे. त्याही पलीकडे जाऊन एक सुचवायचं आहे की मी काय म्हणते की आपल्याला 3-3 तास रांगेत उभं राहावं लागलं, त्रास झाला, गलथानपणा झाला, सगळं हे झालं आणि या सगळ्या याच्या नंतर खापर फोडलं जातं की EVM घोटाळा झाला आहे वगैरे वगैरे, असं सगळं तर असतंच. आता आपण इतके तंत्रज्ञान स्नेही झालो आहे, इतकं आपण तंत्रज्ञानात पुढे गेलो आहे, तर आपण पुढच्या निवडणुकीत ऑनलाईन मतदानाची पद्धत नाही का शोधू शकत? एक फुलप्रूफ यंत्रणा त्याच्यासाठी 5 वर्षात तयार नाही का करता येणार? बघा विचार करून, कारण ओरड तर EVM वरही होते, त्याच्यामुळे पण ऑनलाईन मतदान जर झालं तर 100% मतदान होणार एवढं मी नक्की सांगते. काय विचार करा राजे हो. आता इथेच थांबते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Ghanghor चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.